एक मोठी गपलं ते दोन्ही बी वेगळ्या पक्षाचे आहेत. खरे जे चिन्ह पाहिजे होती आढळरावला धनुष्यबाण आणि यांना घड्याळ, तवा रंगत आली असती याला निवडणुकीला.
आपल्या सामान्य जनतेचा विचार कोण करतंय कोण सध्या?
आपलं कोणी विचारच नाही करत.
अजित पवाराचं काय, तो तो त्यातला जीव बचवायला निघालेला आहे, जनतेचा तो बळी द्यायला निघाला आहे.
आम्हाला एकच चिन्ह माहिती आहे, शरद पवार.
कुठलं? शरद पवार.
बाकी चिन्ह नाही माहिती आम्हाला.
शिरूर लोकसभेत Shivaji Adhalrao Patil आणि धनुष्यबाण हे समीकरण गेल्या वीस वर्षापासून मतदारांच्या मनामध्ये बिंबलेलं आहे. परंतु यावेळेला Shivaji Adhalrao Patil घड्याळाच्या चिन्हावरती या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. दुसरीकडं गेल्या वेळी घड्याळाच्या चिन्हावर जे खासदार झाले त्या अमोल कोल्हेंचंही चिन्ह यावेळेला बदललंय. त्यांना आता तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं आहे आणि ते चिन्ह घेऊन ते आढळराव पाटलांच्या समोर उभे ठाकलेत. परंतु या दोघांना मतदान करणाऱ्या मतदारांना याबाबतची किती कल्पना आहे हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मी शिरूर लोकसभेतल्या काही गावांमध्ये प्रवास करणार आहे, तिथल्या मतदारांना याबद्दल विचारणार आहे की या दोघांच्या चिन्हांमध्ये बदल झालाय याची त्यांना किती कल्पना आहे. आता आपण इथं आलोय एका गावामध्ये, तिथं काही लोक बसलेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूयात. अवसरी खुर्द हे गाव आहे इथं, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय तुमच्या इथं कोण उमेदवार कोण आहेत?
आपलं कोण उमेदवार आहे?
हा?
आढळराव.
बर
Shivaji Adhalrao आहे म्हणतात.
बर बर तुम्हाला माहित नाही?
आणि काय लक्ष देते?
हा?
आढळराव आला काय नाही, शिवा आला काय, कोल्हे आला काय, तू हीच तू त्याच लायकीची.
आता हे आढळरावांचं आढळरावांचं चिन्ह कुठलं यावेळेला?
म्हणून द्यायचं. राष्ट्रवादी.
कुठलं पण?
घड्याळ.
घड्याळ. आणि अमोल कोल्हेंचं
त्याचं नाही अजून काय फायदा नाही, त्याचं कळलंच नाही आम्हाला.
चिन्ह माहित नाही? नाही कळलं अजून.
गाड्या फिरत करतो, गाड्या फिरत नाही ना.
बर.
आढळरावच्या
गाडीवाच्या गाड्या फिरतात. आपण आता Amol Kolhe गाडी इकडे येतच नाही अजून. गाडी आलं तर तुम्हाला कळत ना हे चिन्ह काय.
मावशी, तुम्हाला माहित आहे का अमोल कोल्हेंचं चिन्ह कुठलं आहे?
चिन्ह नाही माहिती. गाडी आली होती पण चिन्ह नाही माहिती आम्हाला.
चिन्ह नाही माहिती.
नाही.
गेल्या वेळेला कुठल्या चिन्हावर होते ते?
आम्ही एवढं का ध्यान देत नाही कुठलं चिन्ह आहे कुठलं नाही म्हणून.
बर, आता आढळराव पाटलांचं कुठलं चिन्ह आहे?
आढळराव पाटलांचं घड्याळ आहे.
घड्याळ आहे.
हम्म.
मागच्या वेळेला कुठल्या चिन्हावर उभे राहिले होते आढळराव?
ते काय आमचं ध्यानात नाही, आता आमचं काम धंदा त्याच्यातच वेळ जाते. कोणी आला आपलं फक्त मतदान करायचं, मोकळं व्हायचं, चिन्ह फक्त बुडवायचं नाही, एवढं आमचं हे.
मतदान बुडवायचं नाही.
हा, कुणी ना निवडून.
पण अमोल कोल्हेंचं चिन्ह कुठलं आहे ते माहित नाही.
नाही माहिती.
आता मतदान कोणाला करताय?
बघू आता कोणाला करायचं कोणाला नाही.
तर ही असं परिस्थिती आहे. अजून अमोल कोल्हेंचं चिन्ह. ओ बाबा, कुठले इथलेच मतदार आहे का तुम्ही?
हा, म्हणतात इथले.
बरं, आता हे कुणाला मतदान करणार यावेळेला?
जे बघू आता कोणाला जे आवडेल त्याला. आता कसं काय तोंडाने म्हणणार आपण?
बरं, उमेदवार कोण आहेत इथले?
हं?
उमेदवार कोण आहेत?
ते काही सांगता येत नाही बाबा. नाही.
कोण उमेदवार आहेत हे माहित नाहीये.
खरंच नाही.
कुठल्या कुठल्या ह्याच्यात लढत, कुणा कुणामध्ये, कुठल्या कुठल्या पक्षात लढत सुरू आहे?
नाही, तेवढं मला काही सांगता येणार नाही बघा.
बर, पण शिरूर लोकसभेत मतदान आहे.
हा. हा, तेवढं आहे.
Shivaji Adhalrao Patil आणि Amol kolhe अशी लढत आहे.
बर.
त्यांचे चिन्ह माहित आहेत का दोघांची?
काय चिन्ह तुम्ही सांगा तर मला माहित
तुम्हाला माहितच नाही.
नाही, खरंच माहित नाही. जे आहे ते सांगतो.
बर, तर ही अशी परिस्थिती आहे. इथल्या मतदारांना अजूनही माहित नाहीये की उमेदवारांची चिन्ह काय आहेत. आता इथं एक दुकान आहे, तिथं जाऊयात थोडं आपण. ग्रामीण भागात आपण आलोय, ग्रामीण भागातल्याच लोकांना थोडंसं विचारावं लागेल की काय नेमकी परिस्थिती आहे. थोडंसं डिस्टर्ब करू का? लोकसभेची निवडणूक आता सुरू आहे, मतदान आहे का तुमचं इथं शिरूरला?
आहे ना.
आहे. काय उमेदवार कोण कोण आहेत?
Amol Kolhe, शिवाजीराव Adhalrao Patil.
आढळरावांचं चिन्ह कुठलं आहे?
घड्याळ.
आणि अमोल कोल्हेंचं?
तुतारी.
काय उमेदवार कोण कोण आहे इथं शिरूर लोकसभेत?
हा?
उमेदवार कोण कोण आहेत?
Amol Kolhe, शिवाजी Adhalrao Patil.
हा, दोघांची चिन्ह कुठली कुठली आहेत?
एकाच हे आपलं तुतारी,
तरी कुणाचं आहे?
Amol Kolhe आणि घड्याळ.
हा, आणि आढळरावांचं घड्याळ. पटलंय का हे चिन्ह बदल होत झालंय ते जे राज्य राज्यात झालंय?
बदल काय, लोक समजूतदार आहे सगळे, त्यामुळं काय आहे, त्यांचं चिन्ह असलं तरी काही फरक पडणार नाही.
म्हणजे चिन्ह बदल झाला याचा काही परिणाम झालेला नाही मतदारांवर.
नाही नाही, मग फरक होणार बी नाही काही.
बरोबर. तर काही मतदार संभ्रमात आहेत, काही मतदारांपर्यंत मात्र दोघांची चिन्ह पोहोचलेली आहेत. आता आपण जायचंय पुढच्या गावामध्ये, तिथल्या पण गावातल्या लोकांशी, मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत. चला तर.
चला पुढच्या गावात जाऊ. आता आपण आळंदीत पोहोचलोय, इथल्या थोडं मतदारांशी आपण बोलूयात. बाबा, काय मतदान इथं शिरूर लोकसभेतच आहे का?
हा.
कोण उमेदवार कोण कोण आहेत?
आढळराव आपले कोल्हे.
कोल्हे. चिन्ह कोण कुठली आहेत त्यांची दोघांची?
एक घड्याळ.
कुणाचं घड्याळ?
आढळराव.
बर.
आणि चिन्ह तुतारी.
तुतारी आहे कोल्हेंचं.
कोल्हेंची तुतारी.
आपल्या सामान्य जनतेचा विचार कोण करतंय कोण सध्या?
आपलं कुणी विचारच नाही करत. हा बघा, शेतकरी आहे, त्याला कुणी विचारणार, पुढारी आहे त्याच्याकडे.
पण आता हे चिन्ह बदलल्यामुळे काय अडचणी येते का तुम्हाला चिन्ह आठवायला बिटवायला? काय
काय नाही अडचण, काय त्याची. तुतारी मग शिंगाडे ते खुलले, घड्याळ खुलले, दोन्ही चिन्ह खुलली.
बोलले.
हा.
आणि एवढे वर्ष आढळरावांचं चिन्ह धनुष्यबाण होतं, त्याच्यामुळे थोडस
फरक होईल, हा.
फरक होईल ना, लोक शोधतील धनुष्यबाण.
धनुष्यबाण त्याचा ठाकरेच आहे, उद्धव ठाकरे यांचा.
पण ते आता चिन्हच नसणार आहे यावेळेला.
काय आता आहे ते बरे.
इथं बोलूया थोडं, बाबा चहा पितात. बाबा, काय यावेळेला कुठले कुठले उमेदवार आहेत इथं आपल्या इथं शिरूरला उमेदवार कुठले आहेत?
हा, नाही सांगता येत मला.
नाही सांगता यायचं?
नाही.
मतदान इथंच आहे का?
पण नाही सांगताच येत नाही मला तर.
तुमचं मतदान कुठं आहे?
येत आहे.
इथंच आहे.
हा.
मग उमेदवार कोण आहेत?
का नाही सांगता येत कोण येते.
नाही सांगता यायचं.
हा हा.
आता खासदार कोण आहेत?
पुन्हा माहिती कोण आहे.
खासदार पण माहित नाही.
हा हा.
बघितलं का खासदारांना कधी?
नाही.
मग चिन्ह माहित आहेत का कुठल्या कुठल्या चिन्हावर लढाई चालू आहे इथं?
पुन्हा माहिती काय कुठे त्यांनी कुठे आहे?
हा,
सांगताच येत नाही तर.
बर. इथं एक नाही, Shivaji Adhalrao Patil आणि Amol kolhe हे दोन उमेदवार महत्वाचे आहेत. बाकीचे पण अपक्ष आहेत, हे महत्वाचे दोन उमेदवार आहेत. त्यात आढळरावांचं चिन्ह कुठलं असेल? आता इतके वर्ष आढळरावांचं चिन्ह कुठलं होतं?
तुला काय लक्षात राहत नाही, आम्ही शाळा शिकलेलं नाही ना.
हा,
धनुष्यबाण.
हा,
इतक्या वर्ष कुठलं होतं?
धनुष्यबाण.
हा, आता आहे घड्याळ.
घड्याळ आहे का?
आता गाड्या आहे.
हा.
बर, मागच्या वेळेला Amol kolhe घड्याळ होते, आता त्यांचा आहे तुतारी फुकणारा माणूस.
हा.
इथं चहा विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय कोण कोण उमेदवार आहेत इथं?
हा,
उमेदवार कोण कोण आहेत?
आमचा उमेदवार
तुमचा नाही, लोकसभेत या उमेदवार कोण कोण आहेत?
आढळराव आणि ते Amol kolhe.
आणि बर, आता आढळरावांचं चिन्ह कुठलं आहे?
आम्हाला एकच चिन्ह माहिती आहे, शरद पवार.
कुठलं? शरद पवार.
बाकी चिन्ह नाही माहिती आम्हाला.
बर, तर हे अशी प्रतिक्रिया आहेत. इथं इथंच आहे का मतदान शिरूर लोकसभेत? कुठे आहे मतदान?
अकोला जिल्हा.
अकोला जिल्हा. बर, ठीक आहे. आणखी थोडेसे दुकानांमध्ये आपण जाऊ, कारण एकाच ठिकाणी जाऊन चर्चा करण्यात थोडस समजणार नाही आपल्याला. थोडस इकडे लोक बसलेले आहेत, त्यांच्याशी बोलूयात आपण थोडं. एक बाबा बसले तिथं खुर्चीवरती, त्यांच्याशी पण थोडासा संवाद साधूयात. बाबा, मतदान कुठं? शिरूर लोकसभेतच आहे का मतदान? मतदान कुठं आहे? शिरूर लोकसभेत आहे का?
नाही, आमचं नगर जिल्ह्यात आहे.
नगर जिल्ह्यात आहे. तुमचं शिरूर मध्ये काय इथं उमेदवार कोण कोण आहेत?
शिरूरमध्ये. इथं Amol kolhe, शिवाजी दादा आढळराव.
दोघांची चिन्ह कुठली आहेत?
अं, कोल्हे साहेबांचं तुतारी आणि आढळरावचं घड्याळे.
गेल्या वेळेला आढळराव कुठल्या चिन्हावर होते?
धनुष्यबाण.
आता ज्यांनी आढळरावांना मतदान दिलंय ते चिन्ह ईव्हीएम मशीन मध्ये नसणार आहे. काय गल्लत होईल का लोकांची?
गल्लत होणार ना लोकांची.
काय होईल?
तुतारी.
तुतारी होईल.
तुतारी तुतारी दाबणार लोक आता.
गल्लत तुतारी होईल. बरं, तुतारी दाबणार.
हा, गद्दारीचा
पण आड मागच्या वेळेला कोल्हे घड्याळ होते ना, तसे पण गल्लत होईल की लोकांची घड्याळ बघून.
गल्लत म्हणजे कसं आहे, कोल्हे आहे तेच पक्ष ते.
हा
दादांनी धनुष्यबाण जे उद्धव साहेबांचे नाही झाले, जे Eknath Shinde चे नाही झाले, ते अजितदादाचे काय होणार आहे?
हा आता घड्याळावरती शिवाजी आढळराव आहेत, पण लोकांची तिथं पण गल्लत होऊ शकते. घड्याळ बघून आढळरावांना पण मत जाऊ शकते.
नाही नाही, गाडी जे हुशार लोक आहेत ते नाही करणार, जे शिकलेले ते नाही करू शकत.
हा, म्हणजे लोकांपर्यंत चिन्ह पोचले म्हणायचं.
पोचलं चिन्ह, चिन्ह पोचायला आता पहिल्यासारखा वेळ लागत नाही.
हा
सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक त्याच्या माध्यमातून लोकांचे गेलेले. आता बाबांना सुद्धा कळतंय चिन्ह काय.
बाबा, आता शरद पवारांचं चिन्ह कुठलं आहे?
शरद पवारांचं नाही सांगतो.
नाही सांगता यायचं. अजित पवारांचं चिन्ह कुठलं आहे?
राजकारणात आपण नाही ते.
अजित पवारांच्या पक्षाचं चिन्ह माहित नाही,
राजकारणात आपण घुसतच नाही, इंटरेस्ट नाही त्याचा.
इंटरेस्टच नाही आपलं. तर अशी ही परिस्थिती आहे. अनेक मतदारांना नेमके कोणत्या पक्षाचे कोणते चिन्ह आहेत याचीही कल्पना नाहीये. पुढच्या गावात जाऊ थोडं, तिकडेही बघायचंय आपल्याला. आता आपण आलोय वडगाव घेनंद गावात. इथं दोन बाबा बसलेत, जरा त्यांच्याशी आपण बोलूयात. बाबा, काय कोण कोण उमेदवार कोण आहे आपल्या इथं शिरूर लोकसभेत?
शिरूर लोकसभेत आढळराव आणि कोल्हे.
बर, आणि त्यांची चिन्ह काय आहेत?
कोल्ह्याचं चिन्ह आहे तुतारी आणि यांचं आहे घड्याळ.
बर, घड्याळ आहे.
हा, त्यांचं पहिलं होतं ते काय धनुष्यबाण, पण धनुष्यबाणचं त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे, त्यांना जागा नसल्यामुळे धनुष्यबाणाला त्यांनी मग तिकडे उडी मारली.
काय गल्लत होईल का लोकांची? धनुष्यबाण यावेळेला आता ईव्हीएम मशीन मध्ये दिसणार नाही आणि आढळराव आणि ईव्ही हे धनुष्यबाण हे वीस वर्षापासून लोकांच्या मनात बिंबलेलं आहे.
धनुष्यबाण इथं चालतच नाही, चालणार पण नाही.
बर,
इथं चालेल फक्त आहे ना तुतारी, कारण इथला स्थानिक लोक आहे ना कंटाळल्यात
कोणाला?
भाजपला.
पण असंही झालंय, Amol kolhe आता घड्याळाच्या चिन्हावरती खासदार होते, मग लोकांना ते पण काही गल्लत होऊ शकते का की आता घड्याळावरती तर आढळराव आहेत, नुसतं घड्याळाच्या चिन्हाचं पुढचं बटन दाबायला गेले तर?
गल्लत काय नाही, अजित पवाराला नो वॉन्टेड, नो वॉन्टेड. अजित पवाराचं काय, तो तो त्यातला जीव बचवायला निघालेला आहे, जनतेचा तो बळी द्यायला निघालाय.
बरोबर, ते तिकडे गेल्यामुळं जी चिन्ह नवीन वाढलेत, म्हणजे घड्याळ शरद पवारांचं गेलं, त्यांच्याकडं तुतारी फुकणारा माणूस आला, तिकडे Eknath Shinde पक्ष फोडलं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे धनुष्यबाण गेला आणि मशाल उद्धव ठाकरेंकडे आलं. तर ह्या चिन्हामुळं काय लोकांमध्ये गडबड होऊ शकते का?
चिन्हात काय नाही, सगळी ज- जनता सुज्ञ झालेली आहे. काय सुज्ञ जनता आहे आता. पहिली आता पंचवीस वर्षाच्या पाठीमाग अडाणी लोक होती, आता सुज्ञ झालेली आहे. फक्त वय आता मतदान एकच करणारे, वैयक्तिक करणारे, पक्षाला बघूनच वोट मतदान करणार. भाजपला सध्या तर लोक कंटाळलेलीच आहे. त्यांनी दहा वर्षात शेतकऱ्याच्या हिताचा एकही निर्णय दिला नाही आणि घेतलाही नाही.
तर शेतकरी वर्ग आहे हा, परंतु हा मतदार राजा आहे आणि तो आता सुज्ञ झाला आहे. त्यामुळे चिन्ह जरी बदलली असली, कोणत्या पक्षाला कुठलंही चिन्ह गेलं असलं तरी त्यांना याची जाण आहे, हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मावशी, काय उमेदवार कोण आहेत आता शिरूर लोकसभेत?
नाही सांगता येणार मला.
हा, मतदान इथंच आहे ना शिरूर लोकसभेतच?
आहे ना.
उमेदवार कुठले आहेत माहित आहे का? नाही. अं, कुठल्या दोन चिन्हांमध्ये इथं लढाई आहे ते माहित आहे का?
नाही माहित.
नाही माहित. याच्या आधी इथंच मतदान झालंय मागच्या पंचवार्षिकला, मागच्या लोकसभेला कुठं इथंच मतदान झालं होतं का?
हा, इथंच झालं.
इथं आहेत Shivaji Adhalrao Patil, हे घड्याळ चिन्हावरती आहेत आणि Amol kolhe हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती आहेत. आणखी बाकीचे उमेदवार आहेत अपक्ष वगैरे. या मावशींना थोडस विचारूयात आपण. ताई, इथं कोण कोण उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे का?
नाही माहित. मतदान इथंच आहे तुमचं?
हो.
मतदान इथंच आहे. मागच्या पंचवार्षिकला, मागच्या लोकसभेला इथंच मतदान होतं.
हो, इथंच होतं.
मग आता खासदार कोण आहेत माहित आहे का? कोण?
दादा, शिवाजी दादा आढळराव.
शिवाजी दादा. आता खासदार आहेत Amol kolhe.
Amol kolhe.
Amol kolhe आहेत. आता या दोघांची चिन्ह माहित आहेत का तुम्हाला? Shivaji Adhalrao Patil आणि Amol kolhe?
नाही.
नाही माहित. आता शिवाजी आढळराव पाटलांचं चिन्ह आहे घड्याळ आणि जे अमोल कोल्हेंचं चिन्ह होतं, आता अमोल कोल्हेंचं चिन्ह बदललंय, तुतारी फुकणारा माणूस झालाय. इथं आलेत का दो दोघांपैकी कोणी
नाही.
गेल्या काही वर्षांमध्ये तरी?
गावात आले असेल इथं आता इकडं गावात येऊन गेले असेल.
बर, पण तुम्हाला जास्त राजकारणात इंटरेस्ट नाहीये.
इंटरेस्ट नाही.
तर ग्रामीण भागातल्या हा जो महिला मंडळ आहे ते थोडंसं राजकारणापासून अलिप्त आहे, त्यामुळं कोण कुठल्या पक्षात आहे, कुणाचं काय चिन्ह आहे, आत्ता खासदार कोण आहे हे पण त्यांना माहित नाहीये. काय कोण उमेदवार आहे इथं?
एक शिवाजी आढळराव कोल्हे.
बर, थोडीशी पुढे घ्या, थोडीशी पुढे घ्या, रस्त्यात आलोय आपण. बर, आणि त्यांचं चिन्ह काय?
ते एक शिवाजी आढळरावचं घड्याळ आहे आणि कोल्ह्यांचं तुतारी आहे.
बर बर, तुतारी आहे.
हा. आता आढळराव
पण चिन्हामध्ये काय गडबड होईल का तुमची आता यावेळेला?
होईन ना, थोडीफार होणार
काय होणार गडबड?
गडबड होईन ना, काय काय कळणार नाही ना तुतारी असं होय.
हा,
आता जे हा लवकर कळायचं म्हाताऱ्या वयस्कर माणसांना.
तुतारी कळणार नाही. आत्ता खासदार कोण आहेत?
हजारात अमोल कोल्हेचे.
Amol kolhe मागच्या वेळेला घड्याळ चिन्हावर झाले होते, आता त्यांचं तुतारी फुकणारा माणूस आहे, त्यांचं घड्याळ गेले आढळरावांकडे.
हो हो हा
मग आता काही लोक जर चिन्ह बघून जापत असतील,
तेच ना जरा थोडा हो त्याच्यामुळे जरा थोडा घोटाळा होईल ना काय काय.
आढळरावांचा फायदा होईल.
हो हो आढळराव होईल.
हा, कोल्हेंची मतं आढळरावांना जातील,
हा हा उलट पालट होईल हो
उलट पालट होईल, म्हणजे लोकांपर्यंत अजून चिन्ह पोहोचलेलं दिसत नाही.
नाही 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 लोकांपर्यंत बस.
बरोबर आहे. तर अशी परिस्थिती आहे.
हो
जर कोणाला कोल्ह्यांना मतदान करायचं असेल तर त्यांचं मतदान कदाचित चिन्ह बघून जर देणार असतील तर ते आढळरावांना जाईल.
हो हो होय हो.
बरोबर, हे अशी परिस्थिती आहे. जाऊयात पुढच्या गावामध्ये आपण. तर चरोलीमध्ये आता आपण आलोय. चोवीस वाडी हे गाव आहे, वाडी आहे इथली. इथं आपण थोडस बोलूयात. बाबा, काय इथं उमेदवार कोण आहेत आता? उमेदवार कोण आहेत?
उमेदवार कुठले, कोणत्या मतदारसंघातले पाहिजे?
हा, शिरूर.
शिरूरमध्ये आढळराव आणि कोल्हे.
काय चिन्ह काय आहेत त्यांची?
हा, तुतारी आणि हे अं, घड्याळ.
चिन्ह
पवार गटाचे.
घड्याळ कोणाचं आहे?
आ आढळराव.
घड्याळ कोणाचं आहे? आढळराव.
हा,
कोल्हेंचं.
तुतारी.
पण आता ते आता खासदार जे होते Amol kolhe, त्यांचं चिन्ह आता घड्याळ होतं, आता ते आढळरावांना गेलंय. चिन्ह बघून जे बटन दाबल त्यांची काय थोडीशी गफलत होईल का?
होईल ना,
काय होऊ शकते?
नाही, काहींचं पहिल्यापासून असतं ना मनात, त्याच्यामुळे ते गडबड होऊ शकते चिन्हाबाबत.
हा, म्हणजे घड्याळ दाबून जर अमोल कोल्हेंना मत द्यायचं असेल तर आढळरावांना जाणार,
जाणार ना
गडबड होईल.
गडबड गडबड.
हा,
एक मोठी गफलत आहे, दोन्ही बी वेगळ्या पक्षाचे आहेत.
हा हा
खरे जे चिन्ह पाहिजे होती आढळरावला धनुष्यबाण आणि यांना घड्याळ, तवा रंगत आली असती याला निवडणुकीला.
हा बरोबर.
कारण हा जो सेनेचा बालेकिल्ला आहे हा कोणता शिरूर, एक कोल्हे त्यावेळेस त्या मालिकेमुळे निवडून आलती, नाहीतर शिरूरचा मतदार हा कायम सेनेच्या मागे राहिलेला आहे.
हा हा शिरूर. हम्म.
तो सेना कोणती असो
म्हणजे धनुष्यबाण बिमलय मतदारांमध्ये बऱ्या.
मतदारांत बिंबलेले आहे, परंतु ह्या पुढाऱ्यांमुळे ते लोकांचं हे झालेलं आहे गैरसमज. पण लोकांच्या मनातून ते जात नाही, कधी जाणार पण नाही. बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्यबाण हे लोकांच्या ह्याच्यातच बिंबलेले आहे.
पण आता ईव्हीएम मशीन मध्ये तर धनुष्यबाण नसणार आहे यावेळेला.
ह्या वयात नसणार आहे तरी पण लोक सुज्ञ आहेत ना, लोक हुशार आहेत.
हम्म.
आता कोणाला सांगायची गरज नाहीये, ते बरोबर पॉलिटिक्स माहिती आहे सगळ्यांना कसं करायचं ते, ते कुणाला द्यायला द्यायचं ते त्यांना देणारच.
बर. हा बरोबर, त्याला त्याला देणार.
हा.
बरोबर. आणखी इथं काही आहेत, कारण सावली आहे, सावलीच्या खाली इथं बसलेले आहेत. पण चिन्ह कुठलं आहे आता आढळरावांचं?
काय मी नाही पाहिलेलं.
हा, आतापर्यंत कुठलं होतं चिन्ह?
काय अं, काय होते रे?
कुठलं होतं?
धनुष्यबाण होतं पहिलं, आता
नाही.
धनुष्यबाण होतं आतापर्यंत. आता कुठलं आहे?
हा हा आता बीजेपीत केलं ना.
राष्ट्र अजित पवार गटात गेलं.
हा, मग आता घड्याळ.
घड्याळ.
हम्म.
गडबड दिसते जरा चिन्हामुळं.
नाही, चिन्हामुळे म्हणजे मला सांगताच आहे ना, तुम्ही विचारलं ना आता की पण आता ही लोक सुद्धा काय ह्या वर्षी ह्याच्यात तर दुसऱ्या वर्षी दुसऱ्या ह्याच्यात काय आमच्या.
हा, किती चिन्ह लक्षात ठेवायची हा,
हा, त्यांनी विचार करायला पाहिजे किंवा समाजाने विचार करायला पाहिजे, आज अल्टीपल्टी करणाऱ्यांना काय करायला पाहिजे.
त्यामुळे चिन्ह लक्षात ठेवायचं किती, कुणाच्या नावापुढं कुठलं चिन्ह.
हा, काय लक्ष द्यायचं सांगा ना, असं विचारलं अचानक.
आतापर्यंत चिन्ह बघूनच बटन दाबायचे का तुम्ही?
बाकी काय माणूस पाहून चिन्ह पाहून पण हा ही गडबड होती.
हम्म. बर. पण गडबड होते चिन्हांमुळे, गडबड होत्या.
बरोबर आहे.
चिन्हांमुळे होते का राजकारण्यांमुळे होत्या?
राजकारणामुळे होती. आता आमच्या सारख्याला राजकारणाचं काय घेणं देणं नसतं.
हम्म.
तुम्हाला एक सांगायचं म्हणजे किंवा चला चार माणसं जिकडे जातील तिकडे चांगला माणूस असेल त्याच्या मागे लोक गेली आम्ही जाणार. पण हे आमच्या मनाला एक वाटतं, आता ह्याच माणसांचं बघा ना चिन्ह या ह्या वर्षी ह्या वर इलेक्शनला हे तर दुसऱ्या इलेक्शनला परत बदली होते. आम्ही कोणा कोणाला माणसं लक्षात ठेवा का चिन्ह लक्षात ठेवा?
काय त्यांना तुम्ही हा काय
आपलं हित लक्षात ठेवायला पाहिजे, आपलं हित आपण आपलं लक्षात ठेवायला पाहिजे.
हा बरोबर आहे, चालेल.
तर ही अशी परिस्थिती आहे.
हा
चिन्ह बदललेली आहेत, राजकारणी उड्या मारतायत, परंतु कुणाचं चिन्ह कुणाच्या नावावर कधी आत इकडं जाते कधी तिकडं जाते, अशी गफलत होते मतदारांमध्ये.
हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे. चा Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यानंतर होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत मशाल आणि तुतारी फुंकणारा माणूस या दोन पक्षीय चिन्हांची भर पडली. बदललेल्या या राजकीय परिस्थितीमुळेच शिरूर लोकसभेत शिवाजी आढळराव पाटलांना घड्याळ हे चिन्ह घेऊन तर अमोल कोल्हेंना तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह घेऊन मतदारांच्या समोर जावं लागतंय. परंतु याबद्दल मतदारांमध्ये किती जनजागृती आहे हे दाखवण्याचा आम्ही या रिपोर्टमधून प्रयत्न केला. त्यातून बहुतांश म्हणजेच जो सुज्ञ मतदार आहे त्यांना या दोघांच्या चिन्हांची बदल झाली आहे याची जाणीव आहे, परंतु बहुतांश मतदार असाही आहे जे मात्र याबद्दल अनभिज्ञ आहेत. त्यामध्ये महिलांचा टक्का हा अधिकचा आहे. शिरूर लोकसभेत जी परिस्थिती आहे तशीच राज्यातल्या बहुतांश मतदारसंघात परिस्थिती असल्याचंच आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांचे चिन्ह बदललेले आहेत त्यांना मतदारांमध्ये जनजागृती करावी लागणार आहे, अन्यथा आपलं मत विरोधी उमेदवाराला जाण्याची दाट शक्यता आहे. यातून एखाद्या उमेदवाराचा पराभव सुद्धा होऊ शकतो. Najim Mulla, ABP Majha, Shirur, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.